तर काही दिवसातच आता 2024चं आगमन होणार आहे आणि त्या अनुषंगाने अभोणा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये 31 डिसेंबरच्या दृष्टीने, त्यासाठी आपण काय पावले उचलले?
लवकरच पुढील आठवड्यामध्ये 2024चं आगमन होणार आहे. 31 डिसेंबरच्या अनुषंगाने आपल्याकडे पुरेसा मॅनपॉवर असल्यामुळे आपण तो पोलीस बंदोबस्त लावून घेतलेला आहे. आपल्याकडे 31 डिसेंबर रोजी चनकापूर डॅम या परिसरामध्ये बाहेरचे लोक, अनेक लोक ते सेलिब्रेशन करण्यासाठी येत असतात आणि ते दारू वगैरे पार्ट्या असं अवैध काम ते करत असतात. परंतु यावेळेस आम्ही त्यांच्यावर कठोर कारवाईसाठी योग्य ती पाऊल उचललेली आहेत. त्या ठिकाणी योग्य बंदोबस्त तैनात करणार आहोत. त्या ठिकाणी रात्री 12च्या नंतर कोणीही व्यक्ती मद्यप्राशन करणार नाही किंवा कोणी पार्टीसाठी उशिरा पण थांबणार नाही, त्याची आम्ही पुरेपूर काळजी घेऊ. तसेच जे दारू विक्रेते आहेत त्यांना आणि जे आस्थापना आहेत त्यांना शासनाने काही 24 तारीख, 25 तारीख आणि 31 तारीख असे 3 दिवस त्यांना ती थोडी शिथिल केलेली आहेत. परंतु त्यांना जे शासनाने जो टाइम शिथिल केला आहे त्या टायमिंगमध्येच त्यांनी त्यांचं आस्थापना सुरू ठेवून आणि विहित वेळेने बंद करायचे आम्ही त्यांना आवाहन करतो. त्यामुळे जेणेकरून पुढचे काही अनुचित प्रकार घडणार नाहीत.
तर समजा कोणी नियमबाह्य वागलं किंवा नियम मोडले तर त्याच्यावर आपल्याकडून काय कारवाई होणार?
जर असे कोणी नियमांचं उल्लंघन करत असेल आणि उशिरापर्यंत आस्थापना चालू ठेवत असेल किंवा मद्यप्राशन करत असेल, त्यांच्यावर आपले जे कायदे आहेत त्या कायद्याप्रमाणे कठोर कारवाई करून.